राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर वर्षापेक्षाही जुनी गरम मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. अठरा निवडक मसाल्यांचे पदार्थ घालून केलेला हा गरम मसाला थोडा जरी भाजीत आमटीत वापरला तर त्या पदार्थाला स्पेशल चव येते. आपले मसाले म्हणजे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली मोठी ठेव आहे. आज भारतीय स्वयंपाकघरात याचा खूप महत्त्व आहे. एकदा परफेक्ट करून ठेवला की एक वर्षच नाही, अडीच ते तीन वर्ष हा मसाला खराब होत नाही. घरच्या मसाल्याला कधीही एक्सपायरी डेट नसते, केव्हाही वापरा, चवेत अजिबात फरक पडणार नाही. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला परफेक्ट प्रमाणात साहित्य किती घ्यावे, तेलात कसे परतावे हे सगळं सांगणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. त्यासाठी एक किलो धणे घेतले आहे. धणे आपल्याला दोन तास चांगले कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहे. त्यानंतर चाळून निवडून स्वच्छ करून घ्यायचे आहे. दीडशे ग्राम चपाटा मिरची घेतलेली आहे, ही थोडी तिखट असते. दोनशे ग्राम रसगुल्ला मिरची घेतली आहे, ही मिरची थोडी कमी तिखट असते आणि त्यानंतर रंग देखील याचा छान येतो. दोघी मिरच्या आपल्याला उन्हात ठेवून यांचे आपल्याला अशा प्रकारे देठं काढून घ्यायचे आहे. पंचवीस ग्राम तमालपत्र, यामध्ये काडी असल्यास ती काढून घ्यावी. पंचवीस ग्राम शेषफूल, याला कालाफत्तर असे पण म्हणतात. गरम मसाला तयार करण्यासाठी प्रत्येकी पंचवीस ग्राम इतर मसाले पण घेतलेले आहे. साहित्याची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. दालचिनी, सुंठ, काळी मिरी, कापूरचिनी ही अगदी काळी मिरीसारखीच दिसते. मसाला वेलची, ज्याला मोठी विलायची पण म्हणतात. चक्रीफूल हे असं गोल चक्रासारखं असतं. नागकेशर हे बघा, हे असं असतं. रामपत्री बघा किती सुंदर नाव आहे, ही अशी दिसते. शहाजिरे, लवंग, जावेत्री आणि जिरे. अंदाजे तीनशे ग्राम तेल आणि दोन जायफळ. आता एक एक करून सगळे मसाले परतून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालू व अर्धे धणे घालून मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घेऊ. धणे जास्त असल्यामुळे दोन बॅचमध्ये परतून घेऊ. आपल्याला सतत चाळ देत धणे तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. धणे खूप नाही परतायचे, साधारण सहा ते सात मिनिटांमध्ये धणे तांबूस रंग येईपर्यंत परतून झालेले आहे. भाजल्याचा छान खमंग सुवास येत आहे. भाजलेले धणे एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेऊ. याच प्रकारे आपण उरलेले धणेसुद्धा परतून या भांड्यामध्ये काढून घेऊ.
पुन्हा कढईत तेल घालून मिरची परतून घेऊ. मिरचीसुद्धा जास्त असल्यामुळे दोन बॅचमध्ये गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करत सतत चाळ देत किंचित रंग बदलेपर्यंत परतून घेऊ. साधारण तीन चार मिनिटांमध्ये मिरची परतून झालेली आहे. ही देखील धण्यांसोबत काढून घेऊ. याच प्रकारे दुसरी मिरचीसुद्धा परतून घेऊ आणि काढून घेऊ. पुन्हा थोडंसं तेल घालून तमालपत्रसुद्धा सतत चाळ देत रंग बदलेपर्यंत परतून घेऊ.
तमालपत्र आपण या मिरच्यांसोबत आणि भाजलेले धण्यांसोबत काढून घेऊ.
थोडंसं तेल घालून शेष फूल लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊ. हे नाजूक असतात. तेल मला कमी वाटतंय, थोडंसं तेल घालून आपण परतून घेऊ. जिथे आपल्याला वाटत असणार तेल कमी पडतं आहे तिथे थोडंसं तेल घालून वस्तू व्यवस्थित परतून घ्यावी. शेष फूल इतर मसाल्यांसोबत काढून घेऊ. आता आपण शहाजिरे परतून घेऊ. लो टू मीडियम फ्लेमवर तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. मात्र चाळ सतत देत राहायचा आहे. तडतड आवाज येत आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये परतून झाले आहे. हे पण आपण काढून घेऊ. याच प्रकारे साधे जिरेसुद्धा परतून घेऊ.
भाजल्यामुळे जिरे किंचित फुलले आहे आणि भाजलेले जिरे आपण या मसाल्यांमध्ये काढून घेऊ.
तेल घालून काळी मिरी परतून घेऊ.
तडतड आवाज येत आहे, गॅस बंद करू आणि
काळी मिरी काढून घेऊ. तेल थोडं जास्त झालं आहे, पुढच्या मसाल्यांमध्ये आपण वापरून घेऊ.
लवंगा ह्या घालून घेऊ आणि परतून घेऊ.
लवंग किंचित फुलली आहे आणि तडतड आवाज येत आहे.
ही देखील आपण या मसाल्यांसोबत काढून घेऊ.
पुन्हा थोडंसं तेल घालून नागकेशरसुद्धा याच प्रकारे परतून घेऊ. दोन तीन मिनिटांमध्ये नागकेशरसुद्धा परतून झालेले आहे. हे देखील आपण काढून घेऊ. थोडंसं तेल घालून कापूरचिनी लो टू मीडियम फ्लेमवर चाळ देत परतून घेऊ. याला खूप कमी वेळ लागतो. तडतड आवाज येत आहे आणि फुलले आहे. हे पण आपण काढून घेऊ. पुन्हा तेल घालून जावित्री परतून घेऊ. साधारण दोन मिनिटांमध्ये परतून झाली आहे. हे पण आपण काढून घेऊ. याच प्रकारे थोडंसं तेल घालून रामपत्रीसुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊ आणि काढून घेऊ. चक्रीफूलसुद्धा थोडंसं तेल घालून परतून घेऊ. दोन तीन मिनिटांमध्ये चक्रीफूलसुद्धा परतून झालेलं आहे. हे देखील आपण मसाल्यांसोबत काढून घेऊ. पुन्हा थोडंसं तेल घालून दालचिनीसुद्धा आपण परतून घेऊ. साधारण दोन अडीच मिनिटांमध्ये दालचिनी परतून झाली आहे. ही देखील मसाल्यांसोबत काढून घेऊ. याच प्रकारे तेल घालून मसाला विलायचीसुद्धा दोन अडीच मिनिटांमध्ये परतून घेतली आहे. ती देखील काढून घेऊ.
थोडंसं तेल घालून इथे मी सुंठसुद्धा परतून घेतलेली आहे. एक चार पाच पदार्थ मी खलबत्त्यात कुटून बारीक करून घेतलेले आहे.
कुटल्यामुळे तो पदार्थ व्यवस्थित तेलामध्ये परतला जातो. दोन तीन मिनिटांमध्ये सुंठ देखील परतून झालेली आहे. ही देखील आपण इतर पदार्थांसोबत काढून घेऊ. दोन जायफळ मी खलबत्त्यात कुटून बारीक करून घेतलेले आहे. आपल्याला हे तेलामध्ये न परतता असेच घालायचे आहे.
हा मसाला आपण व्यवस्थित झाऱ्याच्या मदतीने वर खाली करून घेऊ. आता हा खूप गरम आहे, याला आपण साधारण रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ आणि त्यानंतर पिठाच्या गिरणीतून किंवा घरी मिक्सरमध्येही बारीक केला तरी चालेल.
बस थोडीशी मेहनत आहे. एकदा करून ठेवला की वर्ष दोन वर्ष अजिबात काळजी नाही. अशा प्रकारे बारीक केलेला मसाला चाळून घेऊ आणि चाळल्यानंतर पुन्हा जो जाड मसाला राहील त्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊ.
तर इथे आपला हा गरम मसाला मी मिक्सरमधून बघा बारीक करून घेतलेला आहे. रंग पण बघा किती छान सुरेख आलेला आहे. वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. व्यवस्थित वापरल्यास दोन वर्षसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात.
तर बाजारामधला भेसळयुक्त मसाला खाल्ल्यापेक्षा अशा प्रकारे तुम्हीसुद्धा जर घरी बनवून ठेवला तर सगळ्यांच्या आरोग्याला खूप उत्तम राहील. तर तुम्हीसुद्धा या प्रकारे गरम मसाल्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.